धारूर शहरात मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट. धारूर शहरात ठिकठिकाणी मुख्य रस्त्यांवर सध्या मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण तयार झाले आहे. सकाळ संध्याकाळ शाळा, कॉलेज व ट्युशनच्या विद्यार्थ्यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत असून रस्त्यावर जाणाऱ्या वाहन चालकांनाही धोका निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार धारूर येथील मुख्य रस्ता, बसस्थानक रस्ता, गल्लोगल्ली, बाजारपेठ तसेच शाळांच्या आसपास मोठ्या प्रमाणावर मोकाट कुत्री थवेच्या थवे फिरताना दिसतात. यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत जाताना भीती वाटते. काही ठिकाणी लहान मुलांवर व वृद्धांवर कुत्र्यांनी हल्ला केल्याचे प्रकारही समोर आले आहेत. दरम्यान रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकीस्वारांना कुत्रे आडवे येऊन तोल जातो, अपघात होतात. अशा घटना घडत असल्याने अपघातांचा मोठा धोका सातत्याने वाढत आहे. स्थानिक रहिवाशांचे म्हणणे आहे की नगर परिषदेकडून वेळोवेळी या समस्यांकडे दुर्लक्ष केले जात आहे. धारूरकरांच्या या गंभीर प्रश्नाकडे धारूर नगर परिषदेने तात्काळ लक्ष देऊन मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी धारूर शहरवासियांकडून होत आहे.